नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे की तिशी नंतर म्हणजे तीस वय जेव्हा क्रॉस होतं तेव्हा आपल्याला कुठली कुठली काळजी घ्यायला पाहिजे, कारण बरेच आजार आजकाल तिशी नंतर चालू झालेले आहेत. स्पेशली बोन्स, जॉईंट्स, मसल्सच्या संदर्भात जे काही आजार होतात ते तीस नंतर किंवा चाळीस नंतर हळूहळू चालू होतात आणि त्याची जर काळजी घेतली नाही तर पुढे जाऊन मग ऑस्टिओपोरोसिसचा त्रास होतो. खूप जणांना नी रिप्लेसमेंट किंवा हिप रिप्लेसमेंट सारख्या सर्जरी सुद्धा कराव्या लागतात. खूप जणांना मसल्समध्ये किंवा बॉडीमध्ये खूप पेन असतं आणि सतत पेन किलर्स घ्यावे लागतात किंवा फ्युचरमध्ये किंवा जसंही वय वाढतं तसं डिमेन्शियासारखा आजार, पार्किन्सन्स हे असे आजार होऊ शकतात. तर असे आजार टाळण्यासाठी आणि बोन्स, जॉईंट्सची हेल्थ व्यवस्थित ठेवण्यासाठी तुम्हाला काय काय केलं पाहिजे आणि हे जसंही तुम्ही तीस वय क्रॉस करता तेव्हाच या गोष्टी चालू केल्या पाहिजे, जेणेकरून आपण पुढे होणारा जो त्रास आहे तो टाळू शकतो. सो हा व्हिडिओ जो आहे तो सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पीएचडी क्लिनिक पुणेची फाउंडर आहे. सो बघा, जे काही आपल्या शरीरामध्ये त्रास होतात, म्हणजे जसं जसं वय होतं तसं तसे त्रास हळूहळू वाढत जातात. जेव्हा आपण यंग असतो, विशीमध्येच असतो, त्यावेळेला त्रास कमी होतात किंवा त्रास होतही असतील तर जाणवत नाही, कारण आपले हॉर्मोन्स वेगळे असतात. पण तीस वयानंतर शरीरातले काही हॉर्मोन सुद्धा चेंज व्हायला लागतात. आपल्या बॉडीमध्ये जे काही पोषक तत्व आहेत, न्यूट्रिएंट्स आहेत, त्यांचं अब्झॉर्प्शन सुद्धा कमी होत जातं. म्हणूनच काही वर्षानंतर म्हणजे चाळीशीमध्ये मग त्याचे सिम्पटम्स दिसायला लागतात. म्हणून आरोग्याबद्दलची काही काळजी आहे जर तुम्ही तीस वयानंतर चालू केली तर तुम्ही बरेच आजार जे आहेत ते प्रिव्हेंट करू शकता. जसं आपलं वय होतं तसं तसे बोन्स आणि जॉईंट्स वीक व्हायला लागतात. इनफॅक्ट मसल सुद्धा वीक होऊन जातात. मसल्समधली किंवा स्नायूंमधली स्ट्रेंथ पण कमी होते. तुम्ही बघाल की जे ओल्ड एज होतं तेव्हा मसल सुद्धा जे आहेत ते लूज होऊन जातात, मसल्समधली ताकद कमी होते. ऍक्च्युली बघा, वय तर प्रत्येकाचंच होणार आहे, पण सिम्पटम्स सगळ्यांना नसतात. जर तुमची हेल्थ व्यवस्थित असेल तर बॉडीमध्ये सिम्पटम्स येणार नाही आणि आपल्याला हीच म्हणजे सिम्पटम्स म्हणजे लक्षणच अवॉइड करण्यासाठी आणि आजार अवॉइड करण्यासाठी या गोष्टी आपण फॉलो करू शकतो. तर बोन्स आणि जॉईंट्स ह्यांची हेल्थ व्यवस्थित ठेवण्यासाठी काही न्यूट्रिएंट्स आहेत, स्पेशली व्हिटॅमिन डी थ्री आणि व्हिटॅमिन के टू. बरेच जण फक्त कॅल्शियम घेत राहतात, पण कॅल्शियमची ऍक्च्युली एवढी गरज नसते आपल्याला घेण्याची, कारण कॅल्शियम बऱ्याच वेळा आपल्या अन्नपदार्थातून आपल्याला इझिली मिळून जातं. पण जे व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन के टू आहे, ह्यांची कमतरता होते आणि त्याच्यामुळे कॅल्शियम जे खाल्लेलं असतं ते अब्झॉर्ब होत नाही आणि म्हणून ऑस्टिओपोरोसिस सारखा त्रास होतो. तर तुम्ही रेग्युलरली तीन महिन्यांनी, सहा महिन्यांनी व्हिटॅमिन डी थ्री आणि के टू चे सप्लिमेंट्स घ्यायला पाहिजेत. व्हिटॅमिन डी थ्री हे आपल्या बोन्स जॉईंटसाठी खूप गरजेचं आहे, स्पेशली जे कॅल्शियम आहे ते अब्झॉर्प्शनसाठी. सो आपण जे अन्नपदार्थ खातो त्यातलं जे कॅल्शियम आहे ते रक्तामध्ये नेण्याचं काम व्हिटॅमिन डी थ्री करत असतं आणि रक्तातलं कॅल्शियम हे बोन्सपर्यंत घेऊन जाण्याचं काम व्हिटॅमिन के टू करत असतं. आणि ही जर प्रोसेस व्यवस्थित होत राहिली तर ऑस्टिओपोरोसिस सारखा आजार होण्याचे जे चान्सेस असतात ते तुम्ही कमी करू शकता.
म्हणून रेग्युलरली तुम्ही व्हिटॅमिन डी थ्री आणि के टूचे सप्लिमेंट्स जरूर घेतले पाहिजेत. त्यानंतर दुसरं सप्लिमेंट आहे ते म्हणजे मॅग्नेशियम. सो मॅग्नेशियम हे बऱ्याच गोष्टींसाठी गरजेचं असतं. मॅग्नेशियम हे आपल्या डायजेशनच्या हेल्थसाठी, त्याच्यानंतर मेंटल हेल्थसाठी, इव्हन बोन्स आणि जॉईंटसाठी पण गरजेचे असतात. तुम्हाला माहिती आहे का, जवळजवळ पन्नास ते साठ टक्के मॅग्नेशियम आपल्या बोन्समध्ये असतं आणि मॅग्नेशियम जे आहे ते खूप इझिली आपल्या बॉडीमध्ये डिप्लीट होतं किंवा कमी होतं. तुम्हाला जर काही स्ट्रेस असेल तर त्यामुळे बॉडीमधलं मॅग्नेशियम कमी होऊ शकतं. त्यानंतर तुम्ही खूप गोड पदार्थ किंवा प्रोसेस फूड्स खात असाल तर त्याने सुद्धा मॅग्नेशियम जे आहे ते शरीरामध्ये कमी होऊन जातं. म्हणून मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स तिशी नंतर घेणं खूप गरजेचं आहे. इनफॅक्ट मॅग्नेशियम हे हॉर्मोनल हेल्थसाठी पण गरजेचं आहे, आपली मेंटल हेल्थ व्यवस्थित ठेवण्यासाठी, झोप व्यवस्थित लागण्यासाठी, त्यानंतर आपले मसल्स, जॉईंट्स यांच्या हेल्थसाठी पण खूप गरजेचं असतं. तर बऱ्याच अशा गोष्टी त्यासाठी मॅग्नेशियम हे फायदेदायक असतं, म्हणून तुम्ही मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स घेऊ शकता. काही फूड आयटम्स पण आहेत, जसं की डार्क चॉकलेट आहे, काही हिरव्या पालेभाज्या आहेत, बदाम, काजू अशा अन्नपदार्थांमध्ये सुद्धा मॅग्नेशियम असतं. पण जसं मी सांगितलं, खूप वेळा पाहिजे तेवढं मॅग्नेशियम आपल्याला अन्नपदार्थातून मिळत नाही, म्हणून त्याचे सप्लिमेंट्स घ्यावे लागतात. आणि मॅग्नेशियमचे बरेच वेगळे वेगळे फॉर्म आहेत, त्यातला तुम्ही मॅग्नेशियम ग्लायसिनेट किंवा मॅग्नेशियम बायग्लायसिनेट हे सप्लिमेंट घेऊ शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे omega three. So omega three हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण ओमेगा थ्री हे आपल्या ब्रेनच्या हेल्थसाठी आणि आपल्या मसल्स आणि जॉईंट्सच्या हेल्थसाठी पण गरजेचं आहे. सो आपला मेंदू जो आहे तो साठ टक्के फॅट्सने बनलेला आहे. जसं जसं वय होतं तसं तसं ब्रेन ॲट्रोफी होऊन जाते, म्हणजे ब्रेनची साईज कमी होऊन जाते आणि त्याच्यामुळे मग मोठे आजार होऊ शकतात, जसे की डिमेन्शिया म्हणजे विसर पडणं, पार्किन्सन्स असे आजार म्हातारपणी होऊ शकतात. आणि हे जर आजार होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर ओमेगा थ्री त्याचं प्रमाण तुम्ही व्यवस्थित तुमच्या आहारामध्ये असलं पाहिजे. ओमेगा थ्री जे आहेत ते फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स किंवा फॅटी फिश असतात, म्हणजे बरेच फिश आहेत त्याच्यामध्ये अवेलेबल असतं. त्यानंतर अंडी आहे, तूप आहे, ह्यामध्ये ओमेगा थ्रीचं प्रमाण असतं. तर रेग्युलरली तुम्ही हे घेऊ शकता. आणि हे घेणे जर पॉसिबल नसेल तर तुम्ही कॉड लिव्हर ऑइल हे जे सप्लिमेंट्स येतात तेही घेऊ शकता, ज्याच्यामध्ये ओमेगा थ्रीची मात्रा अधिक असते. ओमेगा थ्री इनफॅक्ट हॉर्मोन्सच्या हेल्थसाठी पण गरजेचं असतं, त्यामुळे ओमेगा थ्रीची लेवलही आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित राहिली पाहिजे. त्यानंतर पुढचं सप्लिमेंट आहे ते म्हणजे vitamin B twelve. So B twelve पण आपल्या नसांसाठी आणि आपल्या मेंदूच्या फंक्शनसाठी खूप गरजेचं आहे. त्यासोबतच लाल रक्तपेशी बनवण्यासाठी म्हणजे आरबीसी प्रोडक्शनसाठी पण बी ट्वेल्वची गरज असते आणि बऱ्याच जणांना व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता आहे आणि त्यामुळे सुद्धा बरेच आजार आपल्या शरीरामध्ये येऊ शकतात, जसं पाय दुखणं, हातापायाला मुंग्या येणं किंवा सतत तोंड येणं, विसर पडणं, असे जे काही बरेच सिम्पटम्स आहेत ते व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे होऊ शकतात. इनफॅक्ट शरीरामध्ये सूज येते किंवा नसांमध्ये सूज येते, हे व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे होऊ शकतं. म्हणूनच व्हिटॅमिन बी ट्वेल्वची लेवल पण शरीरामध्ये व्यवस्थित असणं गरजेचं आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता ही आपल्या देशामध्ये खूप कॉमन आहे, कारण बरेच जण व्हेजिटेरियन आहेत आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे मोस्टली नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये जास्त अवेलेबल असतं. म्हणून जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे सप्लिमेंट्स घेऊ शकता. तर हे सगळे सप्लिमेंट्सबद्दल मी बोलली आहे. त्यानंतर अजून एक आहे जे तुम्ही करू शकता ते म्हणजे टर्मरिक वॉटर, म्हणजे हळदीचं पाणी.
सो हळद जी आहे ती अँटी इन्फ्लेमेटरी म्हणून काम करते, म्हणजे शरीरातली सूज कमी करणं, शरीरातलं पेन कमी करणं यासाठी खूप फायदेदायक असते. सो तुम्ही एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक चमचा हळद, त्यामध्ये थोडंसं तूप टाकू शकता, म्हणजे जवळजवळ एक चमचा तुम्ही तूप टाकू शकता आणि चिमूटभर ब्लॅक पेपर म्हणजे काळं मिरीची पावडर, हे जर तुम्ही टाकून रेग्युलरली घेतलं, म्हणजे आठवड्यातून तीन ते चार वेळा घेतलं तर शरीरामध्ये सूज येणार नाही, वजन जे आहे ते नियंत्रणात राहतं, कुठेही जर पेन असेल तर ते कमी होतं, इम्युनिटी व्यवस्थित राहते. तर अशा सगळ्या गोष्टींसाठी पण त्याचा फायदा होतो. हेही तुम्ही फॉलो करू शकता जसं जसं तुमचं वय होतं, स्पेशली तिशी नंतर हे घेणं गरजेचं आहे बरेच सिम्पटम्स किंवा लक्षणं कमी करण्यासाठी. त्यानंतर रेग्युलर एक्सरसाइज करणं. बऱ्याच जणांना वाटतं की आता काय गरज आहे एक्सरसाइजची, आणि एक्सरसाइज त्यांनाच करायला पाहिजे ज्यांना बॉडी बिल्ड करायची आहे, पण असं नाही आहे. एक्सरसाइज ही आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी गरजेचं आहे. आपली इम्युनिटी व्यवस्थित राहण्यासाठी आपले मसल जे आहेत त्यांच्यामध्ये एक स्ट्रेंथ किंवा त्याच्यामध्ये एक ताकद राहिली पाहिजे, आपले मसल्स वीक नाही झाले पाहिजेत किंवा मसल्समध्ये पेन नाही झालं पाहिजे, यासाठी रेग्युलर एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. इनफॅक्ट मेंटल हेल्थसाठी पण, म्हणजे आपलं मानसिक संतुलन पण व्यवस्थित राहण्यासाठी आपल्याला एक्सरसाइज केली पाहिजे. सो जर तुम्ही एक्सरसाइज करत नसाल तर लगेचच एक्सरसाइज करणं चालू करा. तुम्ही कुठल्याही फॉर्मची एक्सरसाइज करू शकता, तुम्ही योगा करू शकता, वॉकिंग, जॉगिंग करू शकता किंवा घरीच स्ट्रेंथ ट्रेनिंग एक्सरसाइज असतात, म्हणजे बॉडी वेट यूज करून काही एक्सरसाइज केल्या जातात, सो त्याही तुम्ही करू शकता. आणि जसं मी म्हणाले की जिममध्ये जाण्याची गरज नाही आहे, तुम्ही घरी सुद्धा एक्सरसाइज करू शकता आणि आठवड्यातून ॲटलिस्ट तीन वेळा तरी एक्सरसाइज तुम्ही करा. या गोष्टी जर तुम्ही तिशी नंतर फॉलो केल्या तर मोठे आजार होण्यापासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. तुमच्या मसल्सची स्ट्रेंथ व्यवस्थित राहील, जे मानसिक आजार असतात ते होण्याचे चान्सेस कमी होऊन जातील, बोन्स आणि जॉईंट्स यांची हेल्थ व्यवस्थित राहील, तुमच्या शरीरामध्ये पेन होणार नाही. तर असे बरेच फायदे होतील जर तुम्ही ह्या पोषक तत्वांकडे लक्ष दिले तर. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.